पप्पा मला juice प्यायचा आहे हा मला पण मला पण हा हा काय इथे ठीक आहे चला हा, चला
juice आणि तुला पण पण ज्यूसचं दुकान कुठे आहे आता इथं इ- आहे का
बघितलं जानू
चला चला
आहे का इथं दुकान आहे
हम्म लगेच समोर
चला चला चल
हा हा बरं चला तर मित्रांनो आम्ही ज्यूस प्यायला आता उतरलोय चांदोरी फाट्यावर आहे आता हे बघा नाशिक औरंगाबाद हायवे हा ज्यूस टाउन नवीनच झालंय बहुतेक तुला प्यायचा आहे का ज्यूस कोणता ज्यूस प्यायचा आहे तुला
ज्यूस बघू ना ते
स्ट्रॉबेरी मला बी स्ट्रॉबेरी
स्ट्रॉबेरी
पायनॅपल फ्लेवर कितीला पायनॅपल छान लागत
पायनॅपल एक द्या आणि स्ट्रॉबेरी एक द्या तर आम्ही बसतो ह्या टेबलवर
Strawberry juice burger sandwich chocolate juice vanilla juice vada pav तुम्ही हे घ्या हे असं घ्या असं juice.
तू पहिले इथं ज्यूस पिली होती का या दुकानात नाही ना
नाही मी कधीच पिले आधीच मला सर्दी व्हायली कसं करायला
तर फायनली ज्यूस आलाय बघा स्ट्रॉबेरी आणि पायनॅपल ज्यूस
स्ट्रॉबेरी दोन आहे तुला पण ए, किती सांगितले होते
दोनच आधी टेस्ट करा आवडल्यावर पुन्हा घेऊ आपण
नाही, याला एक आणायला लावले
कसा आहे तनू छान आहे का
याला एक आणते हा थांबा तुला तू पी का तेवढा
भारी आहे ना
एकच नंबर
तर शीतलला सुद्धा हा ज्यूस आवडलाय तनूला पण ज्यूस आवडलाय काय झालं माऊली ज्यूस प्यायचा
त्याला पायनॅपल आणला होता पण तो म्हणतो मला पायनॅपल नको आहे मला स्ट्रॉबेरी ज्यूस हवा आहे
पायनॅपल ज्यूस टेस्ट करून बघ ना माऊली नाही
मामा हे काय
ते काय काय माहिती बाबा आता खाऊन बघ ना काय झालं आंबट आहे
स्ट्रॉबेरी आंबट आहे.
आंबटच असते स्ट्रॉबेरी तू काय नाही का स्ट्रॉबेरी
हे बघ.
खायले
तर माऊलीसाठी सुद्धा स्पेशल स्ट्रॉबेरी ज्यूस आला या ठिकाणी माऊली डायरेक्ट टॅबलावर येऊन बसलाय
मग
तोंडात नाही जाऊ राहिलं बाप्पा
ओढ ना त्या स्ट्रॉने व्यवस्थित ओढ ना
चमच्याने काय बाळा आधी
जमतंय का नाही
चमच्याने काय
नाही येऊ राहिलं तोंडात अरे
माऊलीला काय तो ज्यूसच ओढता येईना हे बघा चमच्याने घे चल जाऊ दे
मला येते वाटतं एवढं थंड
हा काय झालं
आता माझ्या ह्याच्यात
चमच्याने खायचं मग त्याच्यानी येणार.
माझ्या ह्याच्यात आईस्क्रीम माझी स्ट्रॉ आहे दर मग स्ट्रॉ मामा इतका मोठा चमचा आहे बाबा पप्पा तुला सांगा नाही स्ट्रॉ द्यायला
हा हा स्ट्रॉ चांगला आहे माऊली
मग तोंडात नाही जात
तू ओढ ना त्या स्ट्रॉने व्यवस्थित ओढ ना.
अरे स्ट्रॉ ती स्ट्रॉ
घट्ट आहे.
ओढ ओढ. ओढ.
juice घट्ट आहे ना.
नाही येत.
आलं
आलं ना? हा असं व्यवस्थित ओढायचं. आवडला का माऊली juice? चला लवकर फिनिश करा घरी जायचं आपल्याला.
माझा उष्ण झाला आता. और पटापट.
एक दोन तीन चार पाच सहा सात
मीच.
आठ नऊ दहा. अरे कोणीच फिनिश करेना. थंड आहे का जास्त?
थंड आहे.
अटकलं बाबा याच्यात
हा ओढ ना तू.
ती तळत बसले
ते पाय कसा ओढतोय ताकद लावून ओढतोय. व्यवस्थित व्यवस्थित.
रेस लावली कस का जाईल?
ठासका जाईल ठासका जाईल.
अरे नाही जाऊ राहिलं.